नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी काल तिसऱ्यांदा शपथ घेतली. मोदी तीनच्या दमदार वाटचालीला कालपासून प्रारंभ झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी विरोधकांनी सर्व प्रकारची आयुधं वापरून पाहिली, तरीसुद्धा नरेंद्र मोदी पुन्हा एकदा सत्तेवर विराजमान झाले आहेत, ही समाधानाची बाब आहे. मोदी सत्तेवर विराजमान झाले तरीसुद्धा महाराष्ट्रातील दारुण पराभव नजरेआड करता येत नाही. परंतु महायुतीतील मित्रपक्षांनी या पराभवापासून काही धडा घेतला आहे अशा प्रकारचं चित्र दिसत नाही आहे. विधानसभा निवडणुका अवघ्या तीन महिन्यावर असताना या मित्रपक्षांनी बेटकुळ्या दाखवत शड्डू ठोकायला सुरुवात केलेली आहे. राज्यातील महायुतीचे कर्णधार, महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कायम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं समर्थन करताना दिसतात आणि त्यांची देशाला प्रचंड गरज आहे असं वारंवार सांगताना दिसतात. निकाल जाहीर झाल्यानंतर दिल्लीमध्ये जी रालोआतील मित्रपक्षांची बैठक झाली त्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी एक सुंदर कविता सादर करत नरेंद्र मोदी यांच्या कर्तृत्वाचा गौरव केला. अजित पवारांची भूमिकासुद्धा अशाच प्रकारची आहे. अजित पवारसुद्धा नरेंद्र मोदी यांचे खंदे समर्थक आहेत, निदान भाषणातून तरी तसं दिसतं. आणि अजित पवार यांची विधानंसुद्धा अत्यंत संयमी असतात. महायुतीतील मित्रपक्षांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही याची काळजी ते बोलताना नेहमी घेत असतात. देवेंद्र फडणवीस यांचं लोकसभेचे निकाल लागल्यानंतर भाजपच्या आमदारांसमोर एक भाषण झालं आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील पराभवाची संपूर्ण जबाबदारी स्वतः स्वीकारली, मित्रपक्षांवर खापर फोडणं टाळलं. महायुतीच्या या तिन्ही नेत्यांमध्ये असलेलं सामंजस्य आणि संयम खालपर्यंत झिरपलेला दिसत नाहीये. चाय से किटली गरम अशा प्रकारचा अनुभव महाराष्ट्रातील जनता घेते. विधानसभा निवडणुका अवघ्या तीन महिन्यावर असताना यातील अनेक नेते बेटकुळ्या काढून दाखवत आहेत आणि त्याच्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी महायुतीमध्ये झालेल्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला पाच जागा आल्या होत्या, परंतु त्यातली फक्त एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जिंकता आली आणि ती जागा म्हणजे रायगडची जागा. तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री अनिल पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या वाट्याला किमान ऐंशी जागा यायला पाहिजे अशा प्रकारचा दावा केलेला आहे. श्रीरंग बारणे हे शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार आहेत. त्या बारणेंना सुद्धा प्रश्न पडलेला आहे. चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती या पार्टीला पाच जागा मिळाल्या तरीसुद्धा त्यांना एक कॅबिनेट मंत्रिपद मिळतं, परंतु शिवसेनेला सात जागा मिळाल्यानंतर त्यांना फक्त राज्यमंत्रीपद का? कालच्या शपथविधी सोहळ्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसला एक राज्यमंत्रीपद बहाल करण्यात आलं होतं, परंतु त्यांना कॅबिनेट मंत्रिपद हवं असल्यामुळे त्या पक्षाने हे राज्यमंत्रीपद नाकारलं. भविष्यात आम्हाला कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकेल अशा प्रकारचा आशावाद व्यक्त केला.
तुम्हाला सत्तेमध्ये जर जास्त वाटा हवा असेल तर तुम्हाला परफॉर्मन्स दाखवावा लागतो, तुमच्याकडे आकडा असावा लागतो. राष्ट्रवादी काँग्रेसकडे आज आकडा नाही आहे, तरीसुद्धा त्यांची अपेक्षा मात्र कॅबिनेट मंत्रिपदाची आहे. बारणेंना जो प्रश्न पडला आहे त्याचं कारण ते फक्त एका बाजूने विचार करताना दिसतात. शिवसेनेला कॅबिनेट मंत्रिपद का नाही असा त्यांचा प्रश्न आहे. चिराग पासवान यांना कॅबिनेट मंत्रिपद का मिळालं असाही त्यांचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. शिवसेनेचे महाराष्ट्रामध्ये फक्त चाळीस आमदार आहेत, परंतु तरीसुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद बहाल करण्यात आलेलं आहे. या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान अशा अनेक घडामोडी झाल्या की ज्याची उत्तरं भाजप कार्यकर्त्यांना देता देता भाजप नेतृत्वाची दमछाक झाली. ठाणे मतदारसंघ शिवसेनेला बहाल करण्यात आला. वास्तविक या मतदारसंघातील बलाबल जर आपण पाहिलं तर संजीव नाईक हे नवी मुंबईचे आमदार आहेत, बाजूला बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे आहेत, संजय केळकर हे ठाण्याचे आमदार आहेत आणि गीता जैन या भाजपच्या अपक्ष आमदार आहेत. म्हणजे भाजपमधून बाहेर पडून त्यांनी बंडखोरी करून निवडणूक लढली आणि ती जिंकली. याचा अर्थ या मतदारसंघामध्ये ताकद भाजपची आहे, तरीसुद्धा तिकीट नरेश म्हस्केंना देण्यात आलं आणि ते सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आग्रहामुळे. ठाणे मतदारसंघामध्ये भाजपची ताकद असताना हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला का गेला असा प्रश्न भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा पडला होता आणि पदाधिकाऱ्यांना सुद्धा पडला होता आणि त्यांच्या प्रश्नाची उत्तर देता देता भाजप नेतृत्वाची दमछाक झाली. नवी मुंबईचे सर्व नगरसेवक आणि पदाधिकारी राजीनामा देण्यासाठी प्रदेश कार्यालयापर्यंत गेले होते. गणेश नाईकांना त्यांना रोखावं लागलं, त्यांना समजवावं लागलं आणि त्यांना कामाला लावावं लागलं. गणेश नाईक स्वतः ताकदीने मैदानात उतरले आणि त्यांच्या उपस्थितीचा फायदा फक्त ठाणे मतदारसंघाला झाला नाही तर कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा त्यांचा लाभ झाला. कारण या दोन्ही मतदारसंघामध्ये आगरी समाजाचा टक्का खूप मोठा आहे आणि या मतदारांवर गणेश नाईक यांचा प्रचंड प्रभाव आहे. गणेश नाईक यांची ही ताकद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ठाऊक होती, म्हणून दर दोन दिवसाने एकनाथ शिंदे गणेश नाईक यांच्या संपर्कात असत, त्यांना फोन करत शिवसेनेला कॅबिनेट मंत्रिपद का नाही हा प्रश्न ज्या श्रीरंग बारणेंना पडलेला आहे त्यांची मावळ मतदारसंघामध्ये परिस्थिती याच्यापेक्षा वेगळी नव्हती. ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी घेतलेली आघाडी मोडून काढण्यामध्ये पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि चिंचवडचे आमदार अश्विनी जगताप या दोघांची खूप महत्त्वाची भूमिका आहे. या दोन्ही मतदारसंघातून श्रीरंग बारणे यांना एक मजबूत आघाडी मिळाली आणि ते विजयी झाले. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये शिवसेनेचे रवींद्र वायकर यांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला आणि हा विजय काही मावळते खासदार गजानन कीर्तिकर यांच्या प्रयत्नामुळे झाला नाही. या संपूर्ण निवडणुकीमध्ये गजानन कीर्तिकर यांची भूमिका संदिग्ध होती. ते कायम संभ्रम निर्माण करणारी विधानं करत होते आणि त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर जे ठाकरे गटाच्या तिकड्यावर रवींद्र वायकर यांच्या समोर उभे होते त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण करणारी वक्तव्य करत होते. इथे जीवाची बाजी लावली भाजपच्या कार्यकर्त्यांनी. त्यामुळे विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना उगाच मिशांना पीळ देत बसण्यापेक्षा आकडेवारी लक्षात घेऊन रणनीती बनवण्याची गरज आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम, मराठा आणि दलित असं समीकरण जुळवण्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना बऱ्यापैकी यश आलेलं आहे. अनेक ठिकाणी या समीकरणामुळे महायुतीच्या उमेदवारांना फटका बसला. विधानसभा निवडणुकीपर्यंत हे समीकरण मजबूत करण्याचा प्रयत्न शरद पवार आणि अन्य नेते निश्चितपणे करणार आणि त्याच्याआधी त्यांचा एक प्यादा आधीच मैदानात उतरलेला सुद्धा आहे, त्याने त्याचं काम सुरू केलेलं आहे. अशा वेळी हे समीकरण मोडून काढण्यासाठी आणि त्याच्यापेक्षा एक मोठं हिंदुत्वाच्या नावावर एक मजबूत समीकरण बनवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांना प्रयत्न करावा लागणार आहे. या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे, धुळ्याचे खासदार शोभा बच्छाव आणि खासदार संजय जाधव हे दर्ग्यामध्ये जाऊन चादरी चढवत आहेत, मुल्ला मौलवींचे पाय धरतायत आणि मोठ्या अभिमानाने सांगतायत की आम्ही मुस्लिम मतांमुळे विजयी झालो, पण कुठेही मराठा समाजाच्या योगदानाचा उल्लेखसुद्धा ही मंडळी करत नाहीयेत. ही बाब मराठ्यांच्या लक्षात आणून देण्याची गरज आहे आणि याच्यासाठी हिंदुत्व हिंदुत्वाची एक मजबूत मूठ बांधण्याची गरज आहे. हिंदुत्वच या निवडणुकीमध्ये, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला विजयी करू शकतं. त्याच्यामुळे जातीभेदाच्या भिंती तोडून हिंदुत्वाच्या नावावर सगळ्या अठरा पगड जातींना एकत्र करणं आणि त्यांची एक मजबूत मोड बांधणं हे महायुतीच्या नेत्यांचं लक्ष असायला हवं. परंतु त्याच्या आधी त्यांनी बेटकुळ्या काढणं बंद करावं लागेल आणि बिनबुडाची विधानं करणं बंद करावं लागेल. लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष असून सुद्धा भाजपला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न झाला आणि त्याचे परिणाम या निकालांच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्याची जर पुनरावृत्ती झाली तर निकालांची सुद्धा पुनरावृत्ती होणार आहे आणि ही पुनरावृत्ती होणार नाही अशा प्रकारची आशा कडवट हिंदुत्ववादी मतदार बाळगून आहे आणि त्यांचा अपेक्षाभंग महायुतीचे नेते करणार नाहीत अशा प्रकारची अपेक्षा आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. या व्हिडिओमध्ये मी जे विचार व्यक्त केले त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.